श्रोते हो नमस्कार. कौटुंबिक श्रुतिका या कार्यक्रमामध्ये सर्व श्रोत्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपल्या दैनंदिन जीवनात घडणारे छोटे मोठे किस्से, मग रागाचे असतील, लोभाचे असतील, प्रेमाचे असतील, रुसण्याचे असतील, असे छोटे छोटे किस्से घेऊन ही श्रुतिका आम्ही तुमच्यासाठी सादर करीत आहोत. आणि या कौटुंबिक श्रुतिकेला छान असा प्रतिसाद देखील श्रोत्यांचा मिळत आहे. आजच्याही कार्यक्रमात आपल्याला सुंदरशी अशी श्रुतिका ऐकायची आहे. चला तर मग ऐकूयात शादीका लड्डू या श्रुतिकेचा भाग पहिला. लेखन आहे उषा पाटील कुर्डुकर यांचं, सहभाग किशोर पुराणिक, उषा पाटील कुर्डुकर आणि सिमंतिनी कुंडीकर यांचा. चला तर मग श्रोते हो, आता मला देखील खूप उत्सुकता झालेली आहे शादीका लड्डू नेमकी ही श्रुतिका काय आहे हे ऐकण्यासाठी. चला तर मग ऐकूयात कौटुंबिक श्रुतिका शादीका लड्डू या कार्यक्रमाचा भाग पहिला.
प्रिये पहा, प्रिये पहा, रात्रीचा समय सरुनी, रात्रीचा समय सरुनी. प्रिया, अगं ए प्रिया,
आले आले
प्रिया प्रिया प्रिया,
आले आले आले.
ये लवकर.
यांचा रविवार म्हणजे आरामाचा आणि आमचा म्हणजे कामाचा.
अगं ए प्रिया,
अगो बाई, हां बोला. काय म्हणून स्मरण झाले धर्मपत्नीचे?
बैस इथे मजजवळी भारिये आहे बोलायचे.
ओहो, त्यजुनी आळस वाटे तुझला बोलावे मजशी.
तुझ्या वाचुनी मी जाऊ कोठे, सांग बरे मजशी.
<laughs>
<laughs>
पुरे झाला आगाऊपणा.
हम्म.
लेक लग्नाला आली आपली, आहे ना लक्षात?
अगं हो हो, खरं म्हणजे मी त्याचसाठी बोलवलंय तुला इकडे.
हो का? बसते बाई, जरा थोडं बसते हो मी शांत.
हम्म. बस बस.
सकाळपासून नुसती धावपळ धावपळ.
हम्म.
सोमवार असो, बुधवार असो, रविवार असो, कामं वेगळी पण धावपळ मात्र अगदी सेम.
प्रिया प्रिया ऐक ना, मान्य आहे की सोमवार ते शनिवार धावपळ करतेस तू, अगं पण रविवारी तरी थोडी रिलॅक्स होत जा ना.
रविवारी रिलॅक्स होत जा म्हणे.
का?
सोमवार ते शनिवार तुम्हा दोघांची ड्युटी असते आणि रविवारी तुमच्या जॉकी साहेबांची ड्युटी असते मला.
हम्म हम्म हम्म.
तुमचं आणि तुमच्या लेकीचं श्वानप्रेम माझ्या जीवावर चालू आहे, माहिती आहे ना? मग काय, मोठ्या कौतुकाने कुत्र्याचं पिल्लू आणलं आणि मोठ्या चतुराईने माझ्या गळ्यात अडकवलं आणि वर म्हणतात रिलॅक्स होत जा.
बरं बाई, अगं पुढच्या रविवारपासून जॉकीला सांभाळण्याची जबाबदारी माझी. ठीक आहे ठीक आहे, खुश? बस.
हुश, चला एक काम संपलं माझं. I hope so.
हं.
बरं, लेकीचं लग्न हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय रविवारच्या अजेंड्यावर आलेला आहे.
हं.
त्यामुळे स्वयंपाकाच्या मावशी येईपर्यंत आज मी जागेवरून उठणारच नाहीये.
म्हणजे?
ज्या कोणाला चहाची तल्लफ येईल त्याने स्वहस्ते, स्वहस्ते हा शब्द महत्वाचा आहे, स्वहस्ते चहा करून घ्यावा आणि अर्थातच मला थोडासा द्यावा.
ओ हो हो. हा, हे जास्त महत्वाचं. <laughs> हा.
<laughs> हां, सांगा काय म्हणत होता?
अगं मी म्हणत होतो की तू बोलली आहेस का अवनीशी?
हं.
म्हणजे तिच्या लग्नासंबंधी आपण विचार करतोय हे सांगितलंस का तिला स्पष्टपणे?
हं. हो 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 बोलले, परवाच बोलले.
हं.
आपण तिच्या लग्नाचा आता गंभीरपणे विचार करतोय हेही सांगितलं.
हं.
आणि अर्थात महत्त्वाचं म्हणजे तिच्या पसंतीचा कोणी आहे का आणि असेल तर स्पष्ट सांग, हेही तिला मी विचारलं.
हां. Very good.
हं.
मग तिनं काही सांगितलंय का? म्हणजे तिच्या पसंतीचा कोणी आहे का?
नाही, तिने तसं कोणालाही पसंत केलेलं नाहीये, तिने सांगितलं तसं मला.
अच्छा.
पण त्याच तुमच्या लेकीने सांगितलंय मला की
हं?
मी माझं लग्न ठरवत नाही याचा अर्थ असा नाही की तुम्ही समोर आणलेल्या कोणत्याही मुलाशी मी लग्न करेन.
हं?
मी स्वतः बोलेन, त्याच्याशी भेटेन आणि मला वाटलं तरच मी होकार देईन, नाही तर मी नाही म्हणेन.
म्हणजे
तुमच्या लेकीने तुम्हाला स्पष्टपणे सांगायला सांगितलेलं आहे.
काय हे? अगं म्हणजे काय आपण काही कोणी ऐऱ्या गैऱ्याबरोबर तिला उभं करणार आहोत का लग्नाला? हे काहीही बोलायचं आपलं.
अहो अहो ठीक आहे ना, जरा लाईटली घ्या ना, एवढं काय रागवताय?
अगं ठीक आहे काय, आणि रागावू नको काय म्हणतेस तू ना, नेहमी तिची बाजू घेत जाऊ नकोस. हां,
अहो अरे असं काय करताय तुम्ही, एवढं चिडण्यासारखं काय झालं म्हणते मी.
तिच्या बोलण्याबद्दल बोलतोय मी. हे काही पद्धत आहे का बोलायची?
हो बरोबर आहे, पण ठीक आहे ना. खरं सांगायचं तर ती काय चूक बोलती होती? शेवटी लग्न तिला करायचं आहे ना. ती भेटली मुलाला, बोलली, तर काय चुकीचं आहे? आणि हे बघा, आजची नव्या पिढीची मुलं आहेत नाही, स्वतंत्र विचारांची आहेत ना, घेऊ देत जा ना निर्णय त्यांचे त्यांना.
हं. मी कुठे नाही म्हणतोय निर्णय घ्यायला, त्यांचा निर्णय त्यांनीच घ्यावा, तो व्यवस्थित आहे, त्याचा प्रश्न नाहीये.
मग मग
पण आपल्याशी बोलताना ही भाषा कुठली आहे असं म्हणतोय.
नाही, ते बरोबर आहे तुमचं, ठीक आहे, पण मुलांना या वयात कळत नाही हो बोलायचं.
हं.
जाऊ दे, बरं ते सोडा बरं आता.
तू सोडलंय, मी तरी कुठे लक्षात ठेवणार आहे हे सगळं?
मग आपण भांडण करत अवूच्या लग्नाचं बोलणार आहोत का?
छे छे, मुळीच नाही.
अवनीच्या भाषेत बोलायचं तर बाबा चिल करा बरं तुम्ही.
हं? हं. <laughs> खरंय खरंय तुझं प्रिया, खरंय.
<laughs> हम्म.
पण चिरंजीव अवनीबाई उठले आहेत की नाही अजून? बरं मी एक काम करतो, अ, मला आत्ता हा एक कप चहा हवाय.
हम्म.
म्हणजे ऐक ना, ऐक एक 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 मिनिट, मीच करून घेतोय स्वहस्ते, तुला नाही सांगत आहे.
मी अरे अरे हां. हां. ग्रेट.
आणि तुलाही देतो थोडासा, ठीक?
Okay. Thank you. <chuckles> आणि आज रविवार आहे मॅडमचा, निवांत उठतात त्या.
बरं बरं ठीक आहे, झोपू दे तिला. तुझ्या माझ्या जीवावर झोपली बिचारी, झोपू दे.
हो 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 हो. अच्छा, एक छोटीशी दुरुस्ती आहे बरं का.
काय झालं? कसली?
तुझ्या नाही, माझ्या जीवावर झोपतीये बिचारी.
हां, बरं बाई, तुझ्या जीवावर झोपते बस.
येस. बास, कलेजे को ठंडक पहुंची मेरे. <chuckles>
हम्म, हा घे चहा, गरमागरम आलं घातलेला.
वा वा वा, गरमागरम चाय, वो भी आयता तुमच्या हातचा, स्वर्गसुख.
येस. हम्म. बरं ऐक ना, अगं काल दिलीप आला होता मला भेटायला.
हम्म. अच्छा, ओके.
त्याचा पुतण्या लग्नाचा आहे म्हणत होता.
हम्म, हम्म, हम्म.
आपल्या अवनीबद्दल विचारत होता.
ओ बरं.
म्हणजे तिचं वय काय, लग्नाचा विचार वगैरे काही आहे का, असं असं चौकशी सहज.
ओ, तोच ना दिलीप तुमचा क्लासमेट?
हां हां, येस येस येस, तोच तोच.
तो बडोद्याला असतो तोच ना? हां.
तो असतो बडोद्याला ग, पण त्याचा मोठा भाऊ इथेच आहे.
अच्छा.
सध्या तो भावाकडे आलाय.
हो. हो.
पुतण्याच्या लग्नाचं बोलणं निघालं घरात, त्याला माझी आठवण झाली.
हं, हं, हं.
फोन केला होता त्यांना दुपारी, संध्याकाळी येतो म्हटला, ऑफिसलाच भेटायला येतो म्हटला, आणि आला सुद्धा.
अच्छा. बरं. ओके. हं,
विचारत होता अवनीबद्दल, कुठे काही जमलंय का वगैरे वगैरे.
हं. हं. हां, दिलीप तर माहितीच आहे मला.
हं.
इव्हन अवूसुद्धा ओळखते की त्याला.
हो.
बघूया, अवनी उठेल आता. आणि काय करतो मुलगा? कुठे असतो?
अ, हां म्हणजे नाही नाही, मी विचारलं त्याला.
विचारलंय तुम्ही? हं.
अ, बेंगलोर, हां येस करेक्ट, बेंगलोरला असतो मुलगा.
अच्छा.
अ, चांगल्या कंपनीत आहे म्हणे. अ, कंपनीचं नाव आता एक्झॅक्टली माझ्या लक्षात नाही.
बरं. हं.
अ, पगारही खूप छान आहे म्हणे त्याचा, म्हणजे मोठं पॅकेज आहे चांगलं.
बरं. ओके.
आणि कंपनीनं फ्लॅट देऊ केला आहे म्हणे त्याला.
ओके.
अ, त्याच्या घरी आई, त्याचे वडील आणि छोटा भाऊ आहे.
हं.
भाऊ काहीतरी इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला आहे म्हणत होता.
ओके. चांगलं आहे हो.
अगं दिलीपच्या भावानं इथेच आमेनगरमध्ये बंगला बांधला आहे.
बरं.
वेल टू do family आहे, सुटसुटीत आहे.
हं, हं.
प्रथम दर्शनी तरी सगळं मला चांगलं वाटतंय.
हो, चांगलं वाटतंय, खरंच आहे.
हं, हं.
आणि खरं सांगू का, मुख्य म्हणजे दिलीपकडून आलंय प्रपोजल.
हां,
हां, चांगला मित्र आहे तो तुमचा.
हो अगदी.
बघूया, ओळखीच्यात असेल तर बरं वाटतं हो जरा.
हो हो हो, बघूया आपण.
हं.
हॅलो आई बाबा, गुड मॉर्निंग.
अरे या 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 या, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग.
उठल्या का बाईसाहेब? झाली का झोप?
<laughs>
हम्म.
Good morning.
Good morning mamma. अगं काल उशिरापर्यंत अनिशशी बोलत होते.
हम्म.
हो का? अगं बाई.
खूप दिवसांनी वेळ मिळाला ग, म्हणून मस्त भरपूर गप्पा मारल्या आम्ही.
हं. बरं झालं ग. काय म्हणताय चिरंजीव, कसं चाललंय रुटीन?
हम्म, ठीक चाललंय म्हणतोय.
बरं.
अगं आम्ही दोघी म्हणजे मी आणि आजी इकडे आलो ना, त्यानंतर त्याला खूप बोर व्हायला लागलं म्हणे.
हो ग, खरंच आहे ते, स्वाभाविकच आहे.
अ, बरं ऐक ना अवनी बेटा, अ, तू पटकन ब्रश करून ये ना, म्हणजे मस्तपैकी चहा घेऊ आपण.
हं, हं, हं.
म्हणजे आई करेलच आता परत एकदा चहा. काय ग, करशील ना?
हम्म हम्म आता लेकीसाठी करायलाच लागेल.
हां, म्हणजे मलाही परत थोडा अर्धा कप चालेल.
हं.
आता तुम्ही परत घेणार चहा?
हं.
अर्धा फक्त.
अरे काय चाललंय?
अगं.
रविवारचं नाव बदला आणि चहावर ठेवा.
<laughs>
बर बरं ठीक आहे, चला चहा पण करते आणि लाईट नाश्ताही करते.
हम्म.
हो हो.
आज जेवण हेवी आहे बरं का, थोडंसंच खा मंडळी.
yes yes yes, चालेल.
Yes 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 yes.
हम्म
आत्ता करते बघ ब्रश मी.
हम्म या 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 लवकर या.
आलेच आत्ता दोन मिनिटात.
हां, घ्या गरमागरम चहा आणि हे घ्या पूड पोहे.
वा, क्या बात है.
ओ वा वा, पूड
यस.
पूड पोहे, वा
हां.
पोहे.
वा वा वा.
<laughs> काय फुलले दोघांचे चेहरे.
मम्मा, पूड पोहे is माय प्राण.
हा मग
हम्म.
काय गो बाई, बघ ना, मला माहिती आहे तुम्हा दोघांना आवडतं ते.
अरे आवडीची गोष्ट बनवलीस तू आज. वा. मग
चलो गुड.
मम्मू, वा, पूड पोहे is माय प्राण. हा,
येस, खा रे बाळा.
<laughs>
मस्त मस्त झालेत, अगदी छान.
<laughs> खा खा.
वा, टेस्टी बनलेत एकदम.
<laughs> वा वा वा,
हा. हम्म
हम्म, अगदी भारी.
पण थोडेच खायचे, जास्त नाही.
हम्म हम्म हम्म.
हम्म
हो.
अ, बरं अवनी बेटा, अगं काल दिलीप काका आला होता.
हम्म
हम्म
अ, तुला आठवतं ना दिलीप, माझा मित्र?
हम्म. हा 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 हा.
तू लहान होतीस तेव्हा पण यायचा बघ बरेचदा आपल्याकडे.
हो हो हो, आठवतात की दिलीप काका मला.
हां
तुमचे अ, तुमचे क्लासमेट होते ना ते?
हां हां, तोच तो.
पण त्यांचं काय आता अचानक मध्येच?
अगं नाही, काही नाही.
हं.
काल भेटला तेव्हा तुझी चौकशी करत होता, सध्या तू कशी आहेस, काय करतेस वगैरे वगैरे.
माझी चौकशी?
हम्म.
माझी काय चौकशी बाबा? हं?
अरे
नाही म्हणजे त्याचा पुतण्या आहे ना, तो बँगलोरला असतो, त्याने एम एस केलंय,
हम्म
मग?
चांगल्या कंपनीत कामाला आहे, दिसायला पण हँडसम आहे म्हणे एकदम. म्हणजे तसा मी फोटो बघितलाय, फोटोमध्ये चांगला वाटला मला तो, स्मार्ट वाटतोय.
आ- हम्म, मला वाटलंच वाटलंच मला.
नाही ऐक ना,
अगं तू
हम्म हम्म.
अ, म्हणजे घरी आई वडील आणि त्याचा धाकटा भाऊ आहे फक्त.
ऐकून तर घे बाई आधी.
वडील वेल सेटल्ड आहेत, भाऊ इंजिनिअरिंगच्या फायनल इयरला आहे काहीतरी, लायबिलिटीज वगैरे काही नाही आहेत मुलावर. सो दिलीप अ, म्हणजे त्या मुलासाठी म्हणून जस्ट तुझी चौकशी करत होता.
बाबा, तुम्ही पण सकाळी सकाळी काय हो हे स्थळ बीळ?
हं?
हा.
अ- अगं
अवनी, सकाळी नको, दुपारी नको, रात्री नको, वीकडेजमध्ये नको, वीकेंडला नको. अगं काय आहे हे?
प्रिया.
विचारायचं कधी? हो मग काय, अरे विचारायचं म्हणजे कधी विचारायचं मग?
आई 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 चिल यार, प्लीज.
अगं महिनेच्या महिने वाया जातात बेटा त्याच्यामध्ये.
चिल यार, थोडंसं शांत हो.
हो मी चिलच आहे, पण आज सगळ्यांना वेळ आहे, आज यावर डिस्कशन झालं पाहिजे.
हं.
हं अवनी, तुझ्या लग्नाची गाडी पुढे सरकली पाहिजे.
हा म्हणजे संडे आहे ना म्हणून डिस्कस
हां,
काय आई बाबा तुम्ही पण, हा, बोर होतं का मला ते लग्न बिग्न म्हणजे.
करतोय आपण.
अरे बोर होतं काय बोर होतं?
अगं
हे माइंडसेट बदल हं अवनी. जी गोष्ट ज्या वेळेला होणं योग्य असतं ना त्यावेळेला ती केली पाहिजे बघ.
आज आपण लग्नाचं बोलतोय फक्त, प्रत्यक्षात ते व्हायला कितीतरी वेळ लागतो.
हे मात्र खरं आहे बरं.
हो मग काय. आणि मुळात लग्न करण्यासाठी तू स्वतःला तयार केलं पाहिजेस हं अवनी. आता तुला कसा जोडीदार हवा आहे? तुझ्या करिअरशी मिळता जुळता असणारा हवा आहे की चौकटी बाहेरच्या करिअरचाही मुलगा तुला चालेल? ते विचार केला पाहिजेस ना तू आता. आणि तुझी प्राथमिकता कशाला असणार आहे या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे बाळा.
हम्म, बरं झालं प्रिया, माझ्याशी लग्न करताना तुझे हे विचार नव्हते.
<laughs> तुमच्याशी लग्न झालं म्हणूनच हे विचार मनात यायला लागलेत बरं का माझ्या.
<laughs> ओके ओके, ठीक आहे, जोक्स अपार्ट.
<laughs>
पण अवनी, आई म्हणते ते खरं आहे बेटा.
हं. काय खरंय बाबा?
नाही ऐक ना, मला असा असा जोडीदार हवा असं म्हणण्यापूर्वी मला वाटतं प्रत्येकानं, म्हणजे प्रत्येक मुलानं किंवा मुलीनं
हं. हं.
हम्म.
आधी मी कसा आहे किंवा मी कशी आहे हे समजावून घेतलं पाहिजे.
एक्झॅक्टली.
बरं, बर.
हम्म, म्हणजे स्वतःचा शोध घेतला पाहिजे.
हं.
करेक्ट.
हं.
माझं टेम्परामेंट म्हणजे माझा स्वभाव कसा आहे, मला कोणत्या कोणत्या गोष्टीत रस आहे, घरकाम जी खरंच खूप महत्त्वाची पण दुर्लक्षित गोष्ट आहे त्याबद्दल मला स्वतःला काय वाटतं, हो की नाही?
हो, अगदी महत्वाचा मुद्दा बोलले बाबा तुम्ही. हां, अगदी खरंच.
म्हणजे कुटुंब ही गोष्ट माझ्यासाठी किती महत्त्वाची आहे, जीवनशैली कशी असावी, पारंपरिक असावी की आधुनिक असावी की दोन्हीचा बॅलेन्स असलेली असावी.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
लक्षात घ्या अवनी, एकमेकांच्या स्पेसबद्दल आपण काय विचार करत आहोत याचाही गांभीर्यानं विचार करणं आवश्यक आहे.
खरंय.
अगं, लग्न म्हणजे केवळ जोडीदार कसा हवा याचा शोध नव्हे बाळा, तर त्याआधी तो स्वतःचा शोध आहे. आपल्याला नेमकं काय हवं आहे हे शोधलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे.
हम्म.
समजलं?
बापरे! बाबा, घाबरवताय हो तुम्ही मला.
हां? अगं नाही.
<laughs> अगं अगं तुला अगं तुला घाबरवणं हा उद्देश नाही बाळा, पण करिअरसाठी किती जागरूक असता ग तुम्ही मुलं.
हं? हो ना, घाबरलेच मी. हं. अगं पण या सगळ्या गोष्टींचा मी विचारच केला नाही कधी.
अगं मग तेच तर म्हणतायत ना बाबा बाळा, की लग्नासाठी विचार केला पाहिजे.
एक्झॅक्टली.
लग्नाबद्दल तुमच्या डोक्यात खूप गोंधळ असतो बघ, आणि म्हणून बऱ्याचदा जोडीदाराची निवड चुकते. मग काय भांडणं, अगदी डिवोर्सपर्यंत जातात गोष्टी.
हं.
आणि म्हणून तुला बाबा एवढं सांगतायत बेटा.
हम्म. म्हणजे तू सावकाश सांग, तू तुझा वेळ घे, पण स्वतःबद्दल कोणताही ॲटिट्यूड न ठेवता
हं. हं, हं. हं.
हम्म.
न्यूट्रल, अगदी तटस्थ राहून विचार कर.
खरंय.
बर.
आणि लक्षात ठेव, लग्न ही एक व्यावहारिक गोष्ट आहे.
हं.
म्हणजे कमीत कमी ठरवून केलेलं लग्न तरी नक्कीच व्यावहारिक आहे.
नक्कीच, अगदी अगदी खरंय.
हे भावना वगैरे सगळं नंतर निर्माण होतात.
बरं.
हम्म.
बऱ्याचदा मनाला वळणही लावावं लागतं तसं. अगदी तारतम्यानं निभवायचं असतं हे नातं.
खरंय.
आई, बाबा, तुम्ही हे नातं निभावताय असं कधीच वाटत नाही हो मला.
हम्म?
हं?
<laughs>
<laughs> अगं इतकं शब्दशः घेऊ नको बेटा, आणि टेन्शनही घेऊ नकोस.
<laughs> हं. हं.
हम्म.
तुझ्या भाषेत काय ते, chill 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 Avani chill.
Chill chill <laughs> chill.
<laughs>
चला अवनीबाई, आजपासून शोध स्वतःचा ही उत्खनन मोहीम सुरू करूया.
हम्म.
हम्म.
बघूया काय काय सापडतंय ते.
शोधा शोधा.
शोधा शोधा, कोहम, शोधा शोधा, शोधलं की सगळं सापडतं बरं का अवनीबाई.
कोहम कोहम.
हे मात्र बरोबर आहे हा अवनी,
हम्म हम्म हा.
हा.
जशी मला तुझी आई सापडली.
हा.
<laughs>
<laughs>
श्रोते हो, आत्ताच आपण शादीका लड्डू या कौटुंबिक श्रुतिकेचा भाग पहिला आपण ऐकलात. लेखन होतं उषा पाटील कुर्डुकर यांचं. सहभाग लेखिकेसह किशोर पुराणिक आणि सिमंतिनी कुंडीकर यांचा. तेव्हा श्रोते हो, मला देखील खूप उत्सुकता लागली आहे की अवनी तिच्या लग्नाचा निर्णय पुढे काय घेते. आता माझ्यासोबत तुम्हाला देखील ही उत्सुकता लागली असेल नाही का? तेव्हा पुढच्या शुक्रवारी देखील क्रमशः शादीका लड्डू ही श्रुतिका आपण ऐकणार आहात. तेव्हा ऐकायला विसरू नका पुढच्या शुक्रवारी कौटुंबिक श्रुतिका. आता मात्र आपल्या कार्यक्रमाची वेळ संपत आली आहे. कार्यक्रमातून मी आपणा सर्वांचा निरोप घेते. पुन्हा भेटूया पुढच्या शुक्रवारी. तोपर्यंत नमस्कार.
आई माझ्या लग्नाची ग का तुलाच पडली घाई, बाबा माझ्या लग्नाची हो का तुम्हास पडली घाई. तुम्ही तरी आह तुम्ही तरी समजवाना बाई, माझं वय काय झालंच नाही. तुम्ही तरी समजवाना बाई, माझं वय काय झालंच नाही. झाले का हो डोई जड मी अशा कोवळ्या वयात, नुकतंच पहिलं पाऊल पडलं तरुणपणात, तरुणपणात. ओठ दुधाचे न सुकले, काय कुठे मी चुकले, माझं मलाच कळलं नाही.
हौसन मजला नटण्याची, अहो मी तर साधी भोळी. हवी कशाला इतक्यातच ही साडी अन चोळी, साडी अन चोळी. गाठ कशी बाई सुटली, नको तिथंही तुटली, कोड मलाच सुटलं नाही. काल रात्रीच्या सपनामंदी एक पाहिली वरात, आज कशी मी अवचित आहे ज्वानीच्या भरात, ज्वानीच्या भरात. सांग कुठे ती लपवू, नजर कशी मी चुकवू, जत मलाच निरखून पाही. आई माझ्या लग्नाची ग का तुलाच पडली घाई, बाबा माझ्या लग्नाची हो का तुम्हास पडली घाई. कुणीतरी आहो तुम्ही तरी समजवाना बाई, माझं वय काय झालंच नाही.